नमस्कार मित्रांनो, आज 6 जानेवारी 2026. आज महत्त्वाच्या घटनांचं आपण थोडक्यात विश्लेषण पाहणार आहोत. चला तर, नुकताच पुण्यात अखिल भारतीय 100रावं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पुण्यात भरण्याची घोषणा नुकतीच करण्यात आली आहे. कुठं भरणार आहे? 100रावं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पुणे येथे भरणार आहे. पहिलं अखिल भारतीय संमेलन 1878 साली पुण्यातच भरलं होतं आणि त्याचं अध्यक्ष कोण होते? महादेव गोविंद रानडे हे. आणि विशेष विश्व मराठी साहित्य संमेलनाचं आयोजन कुठं होणार आहे? तर दुबईमध्ये करण्यात येणार आहे याचं. आता मागील काही महत्त्वपूर्ण साहित्य संमेलन बघूया आपण. आता 100रावं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कुठं भरणार आहे? तर पुण्यात भरण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. तर 99 कुठं भरलं होतं? 2025चं 99 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन सातारा इथं भरलं होतं आणि त्याचा अध्यक्ष विश्वास पाटील हे होते. 98वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन 2024मध्ये कुठं भरलं होतं? दिल्लीमध्ये भरलं होतं आणि त्याच्या अध्यक्ष होत्या तारा भवाळकर. 97 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कुठं भरलं होतं? अंमळनेर जळगाव येथे भरले होते आणि त्याचा अध्यक्ष रवींद्र शोभने हे होते. आणि 96वे अखिल भारतीय साहित्य संमेलन वर्धा येथे भरले होते आणि त्याचे अध्यक्ष नरेंद्र चपळगावकर हे भरले होते. आता हे 100रावं घोषणा झालं म्हणजे त्याच्या एक म्हणजे 100च्या आधीची 4 वर्षे हे महत्त्वाचे असतात मित्रांनो. म्हणजे तुम्हाला हे 96 पर्यंतची लक्षात ठेवणं गरजेचं आहे. हे 99, 98, 97 आणि 96 हे तर एवढेपर्यंतच महत्त्वाचे आहे. आणि पहिले साहित्य संमेलन. चला आता पुढचे न्यूज बघूया आपण. नुकताच नाशिक सोलापूर अक्कलकोट ग्रीनफील्ड मार्गाला केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिलेली आहे. हा काय प्रकल्प स्वरूप 6 पदरी ग्रीनफील्ड महामार्ग आहे. याची लांबी किती असणार आहे? तर 374 किलोमीटर इतकी याची लांबी असणार आहे. आणि याचा अंदाजे खर्च आहे 20,000 कोटी रुपये अंदाजित खर्च इतका असणार आहे. आणि यावरची प्रमुख कोणत्या शहरांना जोडणार आहे तो? तर नाशिक, अहिल्यानगर, सोलापूर या महत्त्वाच्या शहरांना जोडणार आहे. आणि प्रवासाचा वेळ किती कमी झाला आहे? तर 31 तासावरून अंदाजे 17 तासांपर्यंत याचा प्रवासाचा वेळ होणार आहे.
आता पुढची न्यूज बघूया. पंतप्रधान मातृवंदना योजना या योजनेला नुकताच 9 वर्ष पूर्ण झालेले आहेत, त्यामुळे हे महत्त्वाचं आहे. याची पंतप्रधान मातृवंदना योजनेची सुरुवात कधी झाली होती? तर 1 जानेवारी 2017 रोजी पंतप्रधान मातृवंदना योजनेची सुरुवात झाली होती. याचा उद्देश काय आहे? तर गर्भवती आणि स्तनपान देणाऱ्या मातांना आर्थिक मदत करणे हा पंतप्रधान मातृवंदना योजनेचा मुख्य उद्देश होता. आणि यासाठी नोडल मंत्रालय कोणतं होतं? तर महिला व बालविकास मंत्रालय हे याची नोडल एजन्सी होती. या योजनेअंतर्गत काय करतंय? या योजनेअंतर्गत पहिलं मूल झाल्यानंतर 2 टप्प्यात 5,000 रुपये आणि दुसरे मूल झाल्यानंतर जर ती दुसरं अपत्य मुलगी असेल तर एकाच टप्प्यात 6,000 रुपये देण्यात येतात. नुकताच जलसेवा आकलन उपक्रम याचा प्रारंभ कोणाच्या हस्ते झाला? तर केंद्रीय जलमंत्री CR Patil यांच्या हस्ते जलसेवा आकलन उपक्रम याचा प्रारंभ झाला. आणि याचा उद्देश काय आहे? पेयजल सेवांचे मूल्यांकन करणे. नुकताच भारतीय लष्करानं 2026 हे वर्ष नेटवर्किंग आणि डेटा केंद्रीकरणाचे वर्ष म्हणून घोषित केलेलं आहे. आणि 2024 हे वर्ष काय होतं? तर तंत्रज्ञान आत्मसात करण्याचं वर्ष म्हणून घोषित करण्यात आलं होतं. काय केले लष्करानं 2026 हे वर्ष नेटवर्किंग आणि डेटा केंद्रीकरणाचे वर्ष म्हणून घोषित केले. याच्या आधी 2024 हे वर्ष तंत्रज्ञान आत्मसात करण्याचे वर्ष म्हणून घोषित करण्यात आलं होतं. आणि UN काय केलंय? UN म्हणजेच युनायटेड नेशन्स याने 2025 हे वर्ष आंतरराष्ट्रीय क्वांटम विज्ञान आणि तंत्रज्ञान वर्ष म्हणून घोषित केलेले आहे. आता दुलहस्ती जलविद्युत प्रकल्पाला केंद्र सरकारने मंजुरी दिली आहे. म्हणजे हा जलविद्युत प्रकल्प हा दुसरा टप्पा आहे. हा दुलहस्ती जलविद्युत प्रकल्प कोणत्या नदी किनारे आहे? तर दुलहस्ती जलविद्युत प्रकल्प हा चिनाब नदी किनारे आहे आणि चिनाब ही सिंधू नदीची उपनदी आहे. आणि दुलहस्ती जलविद्युत प्रकल्पाची क्षमता किती असणार आहे? तर 200 मेगावॅट ही दुलहस्ती जलविद्युत प्रकल्पाची क्षमता असणार आहे.
आता महत्त्वाच्या नियुक्त्या बघूया. डीडी न्यूजच्या नवीन महासंचालक म्हणून ममता वर्मा यांची नियुक्ती करण्यात आली. आणि भारतीय महिला हॉकी संघाचे नवीन प्रशिक्षक म्हणून शोर्ड मरीन यांची नियुक्ती करण्यात आली. आणि यापूर्वी शोर्ड मरीन हे कुठे होते? 2017 ते 2021 मध्ये कार्यरत होते. आता त्यांची परत नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर कुठे? भारतीय महिला हॉकी संघाचे नवीन प्रशिक्षक म्हणून शोर्ड मरीन यांची नियुक्ती करण्यात आली. आता इतर महत्त्वाच्या नियुक्त्या बघूया आपण. भारतीय हवाई दलाचे उपप्रमुख म्हणून नागेश कपूर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. MPSCचे अध्यक्ष म्हणून विवेक भीमनवार यांची नियुक्ती करण्यात आली. MPSCचे सचिव म्हणून महेंद्र हरपाळकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मेघालय उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीश म्हणून रेवती मोहिते डेरे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. केरळ उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून सोमेन सेन यांची नियुक्ती करण्यात आली. पाटणा उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश संगम कुमार साहू यांची नियुक्ती करण्यात आली. तर दक्षिण पश्चिम एअर कमांडचे air officer commanding in chief म्हणून तेजेंदर सिंग यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढच्या न्यूज, भारतीय क्रिकेट संघटनेचे अध्यक्ष कोण आहेत? तर शांता रंगास्वामी. शांता रंगास्वामी हे भारतीय क्रिकेट संघटनेचे अध्यक्ष आहेत. असोचेमचे अध्यक्ष कोण आहेत? तर निर्मल कुमार मिंडा हे असोचेमचे अध्यक्ष आहेत. आठव्या वेतन आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर रंजना प्रकाश देसाई या आठव्या वेतन आयोगाच्या अध्यक्षा आहेत. आंतरराष्ट्रीय मोटार वाहन उत्पादक संघटनेचे अध्यक्ष कोण आहेत? तर शैलेश चंद्र हे आंतरराष्ट्रीय मोटार वाहन उत्पादक संघटनेचे अध्यक्ष आहेत. नुकतीच वर्ल्ड बॅडमिंटन फेडरेशन ॲथलीट कमिशनवर अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर PV Sindhu यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर वर्ल्ड बॅडमिंटन वर्ल्ड फेडरेशन या ॲथलीट्स कमिशनचे अध्यक्ष म्हणून PV Sindhu यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आणि आत्ताच आपण बघितलं MPSCचे अध्यक्ष विवेक भीमनवार, MPSCचे सचिव महेंद्र हरपाळकर, राष्ट्रीय तपास यंत्रणा म्हणजेच NIA national investigation agency याचे महासंचालक कोण आहेत? तर राकेश अग्रवाल. आणि इंदिरा गांधी अणुसंशोधन केंद्राचे संचालक कोण आहेत? श्री कुमारजी पिल्ले यांची इंदिरा गांधी अणुसंशोधन केंद्राचे संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे.
FCIचे अध्यक्ष कोण बनले? तर रवींद्र कुमार अग्रवाल. रवींद्र कुमार अग्रवाल हे FCI म्हणजेच फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडिया याचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. BRO म्हणजेच सीमा रस्ते संघटना, BRO border road ऑर्गनायझेशनचे 29वे महासंचालक कोण आहेत? हरपाल सिंग यांची BROचे 29वे महासंचालक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. आणि आत्ताच आपण बघितलंय की एअर मार्शल तेजिंदर सिंग यांची air officer commanding in chief दक्षिण पश्चिम हवाई कमांड म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. आता महत्त्वाचे पुरस्कार बघूया मित्रांनो, दोन आहेत. मराठी विज्ञान परिषद पुरस्कार अनिल काकोडकर जीवनगौरव पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर TC Thomas यांना अनिल काकोडकर जीवनगौरव पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. आणि डॉक्टर रावीसाठी जीवनगौरव पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर डॉक्टर गगनदीप कांग यांना लस संशोधनातील कार्यासाठी रावीसाठी जीवनगौरव पुरस्कार घोषित करण्यात आला आहे. आणि या मराठी विज्ञान पुरस्काराची राशी किती आहे? तर 2,51,000 इतकी राशी आहे. कशाची? तर मराठी विज्ञान परिषद पुरस्काराची. आता इफ्को साहित्य सन्मान 2000 पुरस्कार कोणाला जाहीर झाला? तर इफ्को साहित्य सन्मान मैत्री पुष्पा यांना प्रदान करण्यात आलेला आहे. आणि इफ्को साहित्य सन्मान पुरस्कार 2025 ची रक्कम किती आहे? 11 लाख रुपये. इफ्को साहित्य युवा साहित्य संमेलन कोणाला जाहीर झाला आहे? तर अंकिता जैन यांना इफ्को युवा साहित्य पुरस्कार 2025 जाहीर झाला आहे. कशासाठी? तर ओरे किसान या पुस्तकासाठी. ओरे किसान या पुस्तकासाठी अंकिता जैन यांना इफ्को युवा साहित्य सन्मान मिळाला आहे. हा बघा, हा युवा पुरस्कार आहे, हा युवा पुरस्कार आहे आणि हा नुसताच पुरस्कार आहे, म्हणजे इफ्को साहित्य सन्मान पुरस्कार मैत्री पुष्पा यांना जाहीर झालेला आहे. आताच आपण म्हटलं इफ्को साहित्य सन्मान, इफ्को साहित्य पुरस्कार 2025 विजेत्या कोण आहेत? मैत्री पुष्पा. यांचं योगदान काय आहे? हिंदी साहित्यातील ग्रामीण समाज आणि कृषी वास्तवाच्या सूक्ष्म चित्रणासाठी मैत्री पुष्पा यांना 2025चा इफ्को साहित्य सन्मान देण्यात आलेला आहे.
हा इफको साहित्य सन्मान पुरस्काराची सुरुवात कधी झाली? तर स्थापना याचे 2011मध्ये झाल्या. Indian Farmers Fertilisers Cooperative Limited म्हणजेच इफकोद्वारे याची स्थापना पुरस्काराची करण्यात आलेली आहे. उद्देश काय आहे? ग्रामीण आणि कृषी जीवनाचे अर्थपूर्ण प्रतिबिंब दर्शवणाऱ्या हिंदी लेखकांना इफको साहित्य सन्मान दिला जातो आणि 2025चा इफको साहित्य सन्मान मैत्रेयी पुष्पा यांना देण्यात आलेला आहे. पुढच्या बघूया आता आंतरराष्ट्रीय घडामोडी आहेत या. क्रिप्टोकरन्सी मायनिंग आणि देवाणघेवाणीला अधिकृतपणे कायदेशीर मान्यता देणारा देश कोणता म्हणला? तर तुर्कमेनिस्तान हा क्रिप्टोकरन्सी मायनिंग आणि देवाणघेवाणीला अधिकृतपणे कायदेशीर मान्यता देश ठरलेला आहे. आणि दुसरी न्यूज आहे, ॲमेझॉनच्या डंक नसलेल्या मधमाशांना कायदेशीर अधिकार देणारा जगातील पहिला देश कोणता? तर पेरू. पेरू हा देश काय? ॲमेझॉनच्या डंक नसलेल्या मधमाशांना कायदेशीर अधिकार देणारा जगातील पहिला देश पेरू. आज 6 जानेवारी आहे मित्रांनो. आजच्या 6 जानेवारीच्या दिवसाचं महत्त्व काय आहे? 6 जानेवारी हा जागतिक युद्ध अनाथ दिवस म्हणून साजरा केला जातो. 6 जानेवारी हा जागतिक युद्ध अनाथ दिवस, World Day of War Orphans म्हणून साजरा केला जातो. युद्धामुळे अनाथ झालेल्या मुलांच्या दुर्दशेकडे लक्ष वेधण्यासाठी आणि त्यांच्यासाठी जागरूकता निर्माण करण्यासाठी 6 जानेवारी हा जागतिक युद्ध अनाथ दिवस म्हणून साजरा केला जातो. मित्रांनो, या आपल्या चालू घडामोडीचा उपक्रम असाच चालू राहणार आहे. तर जर तुम्हाला या घडामोडी आणि लेटेस्ट न्यूजबद्दल जर हा व्हिडिओ चांगला वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.